हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 11 ऑगस्टला श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या संपूर्ण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते. त्यात सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा केली जाते. तिसऱ्या श्रावण सोमवारचे महत्त्व हे शिवशंकरांच्या विशेष पूजेमुळे वाढत असते, कारण या दिवशी व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख त्रास हे दूर होतात, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. या दिवशी शिवपूजेचे फळ हे अनेक पटीने प्राप्त होत असते. तर या तिसऱ्या श्रावण सोमवारी काही विशेष उपाय केल्यामुळे जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. योगायोगाने या तिसऱ्या श्रावण सोमवारी बुधादित्य योग आणि गजकेसरी योगाचा संयोग देखील जुळून आलेला आहे आणि म्हणूनच या योगावरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. उद्या तिसरा श्रावण सोमवार, तर या दिवशी तुम्हाला हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चोहो बाजूनी पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, उद्योग व्यवसायामध्ये यश मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर असा या हिरवा मुगाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला या हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी शिवलिंग असेल तर घरी सुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एका विशिष्ट प्रकारचं धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर तिसऱ्या श्रावण सोमवाराचे शिवामूठ असणार आहे हिरवे मूग आणि म्हणून आपल्याला हिरव्या मुगाचा हा उपाय जो आहे तर तो या दिवशी करायचा आहे. या दिवशी शिवामूठ अर्पण करण्यासोबतच आपण त्या हिरव्या मुगाच्या संबंधित काही जर उपाय केले तर ते खूप प्रभावी आणि फलदायी ठरत असतात.
या दिवशी शिवामूठ वाहिल्याने मनोकामना पूर्ण होतात, घरात सुख शांती समृद्धी येत असते. देवी पार्वतीने शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना मिळवण्यासाठी शिवामूठ व्रत केलं होतं आणि त्यामुळे शिवलिंगावर धान्य अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात असं मानलं जातं. तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती हिरवे मूग अर्पण केले जातात, कारण हिरवे मूग हे आरोग्य, ताजेपणा आणि सदाचाराचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपण शिवामूठ म्हणून महादेवांना जर हिरवे मूग अर्पण केले तर आपले शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. यासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकतो. हा उपाय इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर मनोभावे तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या 100% मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल करण्याबद्दल असेल किंवा सरकारी नोकरी प्राप्त करण्याबद्दलची असेल, पैशांच्या आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला कोणत्याही कष्टामध्ये किंवा कामामध्ये यश मिळत नसेल किंवा कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसतील, तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातनं तुम्हाला मुक्तता हवी असेल, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होतील. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील दारिद्र्य हे नाहीसे होईल, कारण सोमवार हा दिवस भगवान महादेवांच्या सोबतच माता पार्वतीला देखील समर्पित असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळेच आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या या नष्ट होतील आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि कच्चं गाईचं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भस्म, चंदन, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तरीही चालेल किंवा तुमच्या अगदी जवळपास महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्यामुळे तिथे उपाय केलेले कधीही वाया जात नाहीत. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये 108 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. कुठेही खराब झालेले किंवा फुटलेले असे घेऊ नका. अखंड असे 108 हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे. आसन टाकून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग हे तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. विधिवत तुम्हाला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या वाटीमधला एक हिरवा मूग तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि एक वेळेला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र कोणता आहे तर ते तुम्हाला माहितीच आहे किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करून म्हणू शकता.
तर बघा, श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्री महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र आहे आणि हा मंत्र एक वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर एक हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुसरा हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळेला हा मंत्र म्हणून 108 हिरवे मूग जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्याही काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्याही काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर हे हिरवे मूग तुम्हाला तसेच शिवलिंगावरती राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी शिवामूठ जे आहे तर ती हिरवे मूग आहेत, मग आपण हिरवे मूग कसे अर्पण करणार? तर हा हिरव्या मुगाचा उपाय करण्याची गरज काय? तर बघा, जेव्हा आपण शिवामूठ अर्पण करत असतो तेव्हा वेगळा मंत्र बोलला जातो. तसेच शिवामूठ जी आहे तर ती भगवान महादेवांना एक दान म्हणून आपण देत असतो आणि दानाचं मिळणारं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच शिवामूठ अर्पण करणे ही एक वेगळी गोष्ट आहे आणि 108 हिरव्या मुगांचा उपाय करत असताना आपण वेगळा मंत्र बोलत असतो आणि हा उपाय करत असतो तर तो आपल्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी केला जातो. आणि म्हणूनच तुम्हाला शिवामूठ ही अर्पण करायचीच आहे आणि त्याचबरोबर शिवामूठ अर्पण करण्याव्यतिरिक्त तुम्हाला 108 हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. जर तुम्हाला 108 हिरवे मूग घेणं शक्य नसेल तर तुम्ही 21 हिरवे मूग घेऊन 21 वेळेला कमलात्मक मंत्र म्हणून 21 हिरवे मूग अर्पण केले तरी सुद्धा चालेल, पण शक्य असेल तर 108च हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक 4 हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे, घरी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रू असतील, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल आणि असे शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या 4 हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 4 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. 4 हिरवे मूग जे आहेत तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवायचे आहेत आणि आपल्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे. 11 वेळेला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर 4 हिरव्या मुगामधला एक हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती जिथे गणपती बाप्पांचं स्थान आहे तिथे अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती गणपती बाप्पांचं स्थान कुठे असतं हे तुम्हाला माहितीच आहे.
तर तुम्हाला ज्या ठिकाणी पाणी जात असतं तर खाली शिवपरिवार असतो, तर तिथे तुम्हाला ते अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्याप्रमाणे तुम्हाला हे गणपतीला अर्पण करायचं आहे आणि हिरवा मूग अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा हिरवा मूग जो आहे तर तो माता पार्वतीला अर्पण करायचा आहे. शिवलिंगावरती माता पार्वतीचं स्थान सुद्धा कुठे असतं हे सुद्धा तुम्ही गुगलवरती सर्च करा आणि तिथे तुम्हाला दुसरा हिरवा मूग जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. तिसरा हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि चौथा हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला जिथे नंदी महाराज असतात, प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी देवतेंची मूर्ती असते, तर नंदी महाराजांच्या मूर्तीजवळ तुम्हाला त्यांच्या पायावरती किंवा पायाखाली, एक पाय खाली असतो आणि एक पाय वरती असतो, तर जो पाय वरती असतो तिथे तुम्हाला त्या पायाजवळ हिरवा मूग जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे तुमच्या महत्त्वाच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी, कामांमध्ये यश मिळण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही हे 3 हिरवे मूग शिवलिंगावरती अर्पण करता, एक हिरवा मूग तुम्ही जेव्हा नंदी महाराजांना अर्पण करता तेव्हा तुमच्या इच्छा भगवान महादेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदी देवता करत असतात. आणि म्हणून या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा 4 हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते आवर्जून उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. जर तुम्ही भक्तिभावाने श्रद्धेने हे उपाय जर केले तर 100% तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते निश्चितच प्राप्त होईल. या दिवशी भगवान महादेव हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू नका. घरामध्ये इतर पुरुष असतील किंवा आपली मुलं असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.